अरे हे वाढीव पाणीपट्टी कमी, वाढीव पाणीपट्टी कमी, रस्त्यांचे खड्डे, रस्त्यांचे खड्डे.
गेल्या काही दिवसांपासून nashik शहरामधील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे अपघात होऊन अनेकांना आपला जीव गमवावा लागला असून अनेक भागात विकास निधी आणि घरपट्टीसारखे इतर कर मनपाला अदा करण्यात येऊन रस्ते, पथदीप, पाणी पुरवठा इत्यादी सुविधा पुरवल्या जात नसून nashik शहरातील सर्व धरणे सुमारे 100% भरलेली असून देखील क्रांतीनगर, हनुमानवाडी, आदर्शनगर, नवनाथनगर, राजपाल कॉलनी, वडजाई माता नगर, घाडगेमळा, अश्वमेध नगर, भगवान बाबा नगर अशा अनेक भागात कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी OBC सेलचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी nashik मनपा आयुक्तांना निवेदन दिले आहे. त्यांच्या नेमक्या प्रमुख मागण्या काय आहेत, पाहूयात.
की nashik शहरामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे झालेले आहेत. याबाबत वारंवार आम्ही आवाज उचलून देखील महानगरपालिकेला कुठल्याही प्रकारची जाग आलेली नाही. खरं तर खेदाची गोष्ट एक आहे की जे सत्तेमध्ये आहेत त्यांना देखील आंदोलन करावं लागतं. याचा अर्थ हे प्रशासन किती ढिम्म झालेलं आहे हे आपल्या लक्षात येईल. आज जर बघितलं तर nashik शहराच्या अवतीभोवती चारी बाजूला खड्डे आहेत. या खड्ड्यांमध्ये अपघात होऊन अनेक जणांचे बळी गेलेले आहेत. याच्यामध्ये आमच्या शांतीनगरमध्ये आपण जर बघितलं असेल तर एक दिनकर झेटे व आडगाव नाका येथील एक रिक्षावाला हा खड्डे वाचवताना, खड्डे चुकवताना त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या लोकांच्या घरी आज आपण जर बघितलं असेल तर परिस्थिती अतिशय नाजूक आहे आणि उलट त्याचे दिनकर झेटे यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न पोलिसांनी केलेला असं ऐकूयात आहेत की बुवा त्यांनी भरधाव वेगाने गाडी चालवली आणि त्यांचा अपघात झाला. म्हणजे हाईट अशी की ज्यांच्यामुळं हा अपघात झाला, ज्या खड्ड्यांचं वारंवार टेंडर काढून आज कुठल्याही प्रकारचे ते खड्डे बुजवण्यात आले नाही, ज्या मृत्यूस कारणीभूत हे जे काही महानगरपालिकेचे अधिकारी असतील ते किंवा कर्मचारी असतील किंवा कंत्राटदार असतील, यांच्यावर खऱ्या अर्थाने सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला हवा होता. त्यांच्यावर गुन्हा दाखल न करता त्यांचा पाप लपवण्यासाठी त्या आज गरीब झेटेंवर कुठल्या प्रकारे तरी भरधाव वेगाने गाडी चालवली म्हणून गुन्हा दाखल होतोय. याचा आम्ही सर्वप्रथम निषेध नोंदवतो. त्याच्या कुटुंबाला महानगरपालिकेने 3 लाख रुपयाची मदत त्या दोन्ही परिवाराच्या कुटुंबियांना देण्यात यावी अशी आम्ही मागणी करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. दुसरीकडे जर बघितलं असेल तर nashik महानगरपालिकेमध्ये आज अनेक भागामध्ये आज पाण्याची खूप मोठी टंचाई आहे. सुरळीत पाणी पुरवठा कुठेही नाही. अनेक भागामध्ये कमी दाबाने पाणी पुरवठा केला जातो. दोन वेळचं पाणी एक वेळ आणण्यात आलेलं आहे. एक वेळामध्ये देखील एक तास पाणी सोडलं जातं, त्याच्यामध्ये देखील 15 मिनिटं तर हवाच येते. आणि कुठल्याही प्रकारे आज आपण महानगरपालिका बघितली तर 5 रुपये प्रति दिवसाला कर आकारते, ज्याच्यामध्ये 1000 लिटर पाणी एका कुटुंबाला देणं बंधनकारक असताना देखील 200 लिटर पाणी पुरवठा देखील महानगरपालिका करत नाही. आणि अव्वाच्या सव्वा आज जर बघितलं तर याच्यामध्ये 20-20, 30-30 हजार रुपयांची बिलं या गोरगरीब लोकांना पाठवून देण्यात आलेली आहे. याचा कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारची आकडेवारी नाही. मी वारंवार आकडेवारी मागितली की जर एखाद्या व्यक्तीने मागील कधी बिल भरलेलं आहे त्याच्यानंतर तुम्ही बिल आकारणी करण्यात यावी. मात्र केवळ आणि केवळ ढोबळ अशा मनाने त्यांनी हे बिलं आकारण्यात आलेले आहे. 30-30 हजार रुपये या गोरगरिबांनी बिलं भरायचे कुठून? जर दर महिन्याला बिलं पाठवली असती तर कदाचित त्यांनी भरली असती आणि एवढा मोठा त्यांच्यावर डोंगर साचला नसता. परंतु एक प्रकारचा कर्जाचा डोंगर यांच्यावर साचलेला आहे. यास हे महानगरपालिकाच जबाबदार आहे. तर आमची मागणी अशी राहिलेली आहे की हे सदोष बिलं तात्काळ मागे घेण्यात यावे. जोपर्यंत रस्त्यांची डागडुजी होत नाही, जोपर्यंत काही भागातील रस्ते सुरळीत होत नाही, अनेक भागातील आम्ही ह्या निवेदनामध्ये नावं दिलेली आहेत, त्या भागामध्ये जर लवकरात लवकर रस्ते सुरळीत झाले नाहीत तर तिथल्या लोकांना आम्ही आश्वासित करणार आहोत की कोणीही कुठल्याही प्रकारचा शासकीय कर भरण्यात येऊ नये. यांच्यावर असहकार अशी चळवळ सुरू करण्यात यावी आणि असहकार आंदोलन करण्यात यावं. याच्यामध्ये आपण जर पाहिलं असेल तर मकरवाद रस्ता असेल, शांतीनगर ते पेठ रोड हा लिंक रोड असेल, महादेव कॉलनी, गाडगेमळा, मानकरमळा, सत्यदेवनगर, अश्वमेधनगर, समर्थनगर अशा विविध भागामध्ये रस्त्यांची चाळण झालेली आहे, जिथं लोकांना पायी चालायला देखील जागा नाही. तिथले रस्ते तात्काळ बुजवल्याशिवाय तिथल्या परिसरातील लोकांकडनं कुठल्याही प्रकारची कर आकारणी करण्यात येऊ नये ही मागणी आम्ही इथे केलेली आहे. त्याच पद्धतीने इथे जे nashik महानगरपालिकेचे आमचे पंचवटी विभागाचे जे DO आहेत त्यांना ठरवून दिलेले जे काही स्ट्रीट वेंडर पॉलिसी त्याच्या नियमानुसार कारवाई न करता विनाकारण गोरगरीब हातगाड्यांवर, हॉकर्सवर तिथले ते जे DO आहेत ते कारवाई करत आहेत. कुठल्याही प्रकारची प्रायोगिक नोटीस न देता केवळ एखाद्याची जागा आहे, एखादा बिल्डर आहे किंवा एखाद्याचं शॉप आहे, तो तिथं जाऊन काहीतरी अर्थकारण करतो, पंचवटी विभागाच्या अधिकाऱ्यांना काहीतरी एखादं 2 रुपयाची चेरीमेरी करतो असं आमच्या ऐकिवात आहेत. आणि असं करून ते लोक गोरगरिबांच्या गाड्या जाणून बुजून उचलवण्यात येतात. वास्तविक स्ट्रीट वेंडर पॉलिसीमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की जोपर्यंत यांचं कुठे रिहॅबिलिटेशन होत नाही किंवा यांचं कुठे पुनर्वसन होत नाही तोपर्यंत यांच्यावर अतिक्रमणाची कारवाई झाली नाही पाहिजे. याचा देखील निषेध नोंदवलेला आहे. आणि या अशा निर्डाव झालेल्या जे हरिश्चंद्र, मदन हरिश्चंद्र आहेत यांची चौकशी करून यांच्यावर देखील कारवाई करण्याची मागणी आज आमच्या सर्वांच्या वतीने देण्यात आलेली आहे. जर आज आमच्या या मागण्यांचा विचार झाला नाही त्यापेक्षा मोठे जन आंदोलन आम्ही छेडू असा इशारा आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने देण्यात आलेला आहे.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.